मित्रांनो, कसे प्रगट झाले श्री दत्तगुरु? कधी तुम्ही विचार केला आहे का, ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव एकाच देहामध्ये कसे तयार झाले? एका पौराणिक कथेनुसार एकदा नारद मुनींनी देवी सरस्वती, देवी लक्ष्मी आणि माता पार्वती यांच्याकडे माता अनुसयाच्या पतिव्रतेची स्तुती केली. देवींनी अनुसयाच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी आपापल्या पतींना पाठवले व तिन्ही देव ऋषी मुनींच्या अवस्थेत अत्री ऋषींच्या आश्रमात आले व अनुसया माते यांच्याकडे भिक्षा मागू लागले. पण तिन्ही देवांनी एक अट घातली, तुम्ही आम्हाला वस्त्रहीन अवस्थेत भिक्षा वाढायची. हे ऐकून अनुसया माता धर्म संकटामध्ये पडल्या. त्या विचार करू लागल्या, एका बाजूला अतिथी धर्म आणि दुसऱ्या बाजूला माझा पतिव्रता धर्म. तिने अत्री ऋषींचे स्मरण केले आणि आपल्या शक्तीने तिन्ही ऋषींना बालकाच्या रूपामध्ये रूपांतर केले. त्यानंतर अनुसया माते यांनी दिगंबर होऊन त्यांना स्तनपान केले आणि पाळण्यात झोपवले. तेव्हा अत्रींनी आश्रमात नव्हते. जेव्हा परतले तेव्हा त्यांना ही सर्व हकीकत समजली. तेव्हा ते आनंदित झाले, कारण तेव्हा अत्री ऋषींनी त्यांना ओळखले होते. कारण ते दुसरे तिसरे कोणी नसून विश्वाचे चालक मालक ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. तेव्हा तिने देवांनी आपल्या मूळ रूपात येऊन अत्री आणि अनुसया यांना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तेव्हा दोघांनीही विनंती केली की तुम्ही तिन्ही देव आमच्या मुलांच्या स्वरूपात आमच्या पोटी जन्माला या. देवांनी देखील ही विनंती मान्य केली आणि तिन्ही देव एकत्र होऊन भगवान दत्तात्रय महाराज यांचा जन्म झाला.